नमस्कार मंडळी, पाहू शकता हा वजीर बैल आहे. हा गुळानी घाटामध्ये राजू शेठ वसंतराव जवळेकर यांच्या शंभू बैलाबरोबर घाटाचा राजाची जी बारी झालती तो वजीर बैल. तर हा बैल नक्की कोणाचा आहे? तर पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक बदलवाडी गावचे गाडा मालक आहे ते वनराज शेठ बबनराव बदाले यांचा हा वजीर बैल. तर ह्या वजीर बैलाची आपण थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. थोडक्यात ह्या बैलाचा इतिहास बघणार आहे, कारण हा बैल आतापर्यंत जेवढ्या पण बैलांबरोबर पळालेला आहे तर तो टॉपमध्येच पळालेला आहे आणि पहिल्याच बाऱ्या झालेल्या आहे बैलाच्या. बैल हा बेरड म्हैसूरमध्ये येतोय. ह्या बैलाचा आपण थोडक्यात इतिहास या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा पहिला परिचय करून द्या आम्हाला.
नमस्कार, माझं नाव दादा बाबुराव बदले, नवला कुमरगाव, बदलवाडी. हा आमचा वजीर आहे. आम्ही बंदीच्या काळात घेतला होता आणि हा वनराज बबन बदाले या गाडा मालकाच्या नावावर पळतो, आपल्या मोठ्या भावाच्या. हा पुष्प आहे. हा अजून शिकवतो याला, म्हणजे त्याला आपला जुपला करंजेरा जुपला होता, कांडे धरला होता. हा मल्हार आहे आणि मैदान बिंजोड वगैरे मारलेले आहेत आणि हा लवकरच घाटामध्ये दिसणार आहे आपल्याला. एवढ्या थोड्या दिवसातच घाटात पळणार मल्हार. हा सर्जा आहे. एक आमच्याकडे सर्जा नावाचा एक गोरा होता, पंढरपुरावरून आणला होता, दुसाने डॉक्टर आणि त्यावेळेस आणला होता. तर गोरा खूप पळत होता, तर आंबळ्यामध्ये मोडला गोरा. त्याच्यानंतर आंबळ्यात मोडल्यानंतर गोरा घरी आम्ही सांभाळला बरेच दिवस. त्याला लोक म्हणायची इका इका कसा बेला, पण आपण इकला नाही बैल. तो घरी सांभाळला चुलत्यानी आणि दोन महिन्यानंतर वारला त्याला आणि आपण त्याचा अंत्यविधी केला. तसा हा सर्जा आहे.
दादा नमस्कार.
हा नमस्कार.
पहिला परिचय द्या आम्हाला.
माझं नाव हनुमंत बाबुराव बदाले. मी नवला कोंबडे युद्ध कार्य सोसायटीचा मी चेअरमन होतो.
आपली बारी कोणाच्या नावाने पळती?
आपली बारी आमच्या भावाच्या नावाने पळते, वनराज बघून बदलले.
बैलगाड्याचा नाद कधीपासून होता आपल्याला?
बैलगाड्याचा नाद मला वयाच्या 10व्या वर्षापासून होता. मी घोड्यावर बसायला एक्सपर्ट होतो पहिला म्हणजे. आणि आमच्या इथं कैलासवासी चंदू नामदेव बदाले यांची बारी होती. त्या बारीमध्ये ना मी घोडीवरती बसायचा आणि सगळे गाड्याचं नियोजन मी करायचा. तर त्याच्यानंतर एक बैल होता बाबाजी म्हणून, बाबाजी. ते बाबाजी बैल असा होता की बाबा तो दुसऱ्या कोणाला झोपून पण देत नव्हता नंतर, आणि ट्रॅक्टर लावून मी एकटा झोपायचा त्याला. आणि तो बैल असा होता की बाबा असं वाद्यकाम जर केलं तो डान्स करीत होता, इतका बैल जबरदस्त होता तो.
आता तुमचा वयाच्या 10व्या वर्षापासून तुमचा नाद होता, तो काळ कसा होता?
हो. तो काळ म्हणजे त्यावेळेस अशा फायनल वगैरे नव्हत्या, एकदाच बारी व्हायची. आणि त्याच्यानंतर काय व्हायचं, अशा बाऱ्या निवडकच बाऱ्या व्हायच्या त्यावेळेस. आणि मी त्या टायमाला एक मग पंढरपूरहून गोरा आणला होता सारजा म्हणून. तर तो गोरा इतका म्हणजे जबरदस्त निघाला होता ना. पण त्यावेळेस काय झालं, ते कांड लावत होते. कांड लावल्यामुळं बारी झाली, पण वर गेल्यावर त्याचा पाय मोडला गेला. एक नंबर गोरा होता, गोरा पण लय मोठा असा एकदम टोका गोरा झाला असता.
दावणीला पहिली किती बैल होते आपल्या?
आमच्या गावण्याला सतत एक दोन बैल राहायची.
आता नंतर ना वजीर घेतला, वजीरची खरेदी कुठनं झाली?
हां. वजीरची खरेदी साताराहून झाली. सातारला आहे ना सागर जाधव म्हणून होता, त्याचा आणि भावाच्या पोराचं कॉन्टॅक्ट झालं. मग ते मयूर म्हणून भावाचा मुलगा आहे, त्याने तो आणला. मग
खरेदी कशी झाली म्हणजे नक्की तुम्ही तिकडं याचे शर्यती बघितल्या होत्या की डायरेक्ट झाली खरेदी?
नाही, त्याची खरेदी अशी झाली की बाबा 2-4 घाट झोपून देणार, 5 लाख रुपये किंमत ठरली, 5 घाट झोपून द्यायचं आणि झोपून दिल्याच्या नंतर पैसे द्यायचं.
मग आपल्या इकडं आला तो दावणीला.
मग तो आपल्या इकडे दावणीला आला. मग दावणीला आला, पण बैल एवढा भारी आहे ना, शांत आहे ना, तुम्ही आता त्याचा पाय उचला आधी धक्का लावणार नाही, इतका शांत बैल. आता नख्या जरी तोडायचं म्हणलं ना, असं हाताने पाय उचलून पिढ्यावर ठेवायचा, हलणार सुद्धा नाही, मारणार सुद्धा नाही, एकदम शांत स्वभावाचा. खायला पण रांगडा आहे असा, तसा रागीट पण तेवढा आहे, मारीत वगैरे नाही, पण त्याला तेवढा राग राहणार ना गाड्याचा बैल म्हणलं त्यानंतर.
रिहर्सल कशी झाली मग आल्यानंतर ना दावणीची रिहर्सल कशी झाली बैलाची?
आल्या आल्या तुम्हाला सांगतो, आम्ही काय केलंय ना, बैल आणला तर ते भावाच्या पोराला वाटलं बोलती ना आम्हाला. मग एक पाहुणा आहे होले म्हणून होता आमचा पाहुणा येई, त्या होल्याच्या मांडवावरती बैल बांधला आणि त्या होल्याचा एक बैल आणि हा बैल आणि दुसरं कांड बघून सुरुवात आमची बांबुलीच्या घाटातून झाली. ते होले ते गेले आता म्हणा, एक्सपोर्ट झाले, याचे होते होलेवाडीचे होते, खेडचे.
होले पाहुणे कुठले आपले? खेडचे.
एकदम जीवाला जीव देणारा माणूस होता. अटॅक आला, गेला बिचारा. पण आता तो असताना लय एकदम फॉर्ममध्ये चालला असता. पण आमची इच्छा आहे एक दिवस कुठल्या तरी घाटात त्याच्या नावाबारी करायची.
त्यांचा कोणता बैल होता?
त्यांचा बैल
भांड्या.
हा बंड्याने दुसरंच नाव होतं काय तर, जुळका होता म्हणून, जुळका, जुळका बैल होता.
भांड्या.
मग रिहर्सल कशी झाली मग बैलाची आपल्या?
बैलाची रेसल एकदम भारी झाली. त्याने बांबुलीच्या घाटात झोपल्याच्या नंतर बैलाने एवढा बैल पळाला ना, त्यांनी दोन्ही तिन्ही बैल वडीत नेऊन कांड रेटीत नेऊन 2-3 घोडीमध्ये गुंतली तरी बारी दुसऱ्यात काढली त्यांनी.
वजीर बैल आपल्या दावणीला आल्यानंतर रिहर्सल घेतल्या, पण पहिल्याच बारी कुठं बसायला लागली आपली?
हा, आणले तशा पहिल्याच प्रत्येक घाटात पहिल्यातच व्हायची. जर एखादा बैल लईच लोटला तर गाडी दुसऱ्यात व्हायची बारी. कारण पहिला घाट याचा होता आपल्याला रेटवडीचा होता.
पहिला घाट कोणता होता पहिल्याच बसलेली? त्याच्यानंतर ना कसं काय मग?
त्याच्यानंतर मग सलग बैल पळायच लागला रेट. मग कोण नाही कोण त्याला आहे ना, आता बैल म्हणजे वजीर नावाने बैल प्रख्यात झाला. प्रख्यात झाल्याच्या नंतर मग चांगल्या चांगल्या गाड्यावाली बैल मागायला लागली. मागायला लागल्याच्या नंतर काय आलं परत मग सदाशिव महिपती लांडगे, अशोक आहे ना आपला अशोक लांडगे, त्यांनी मग मला मामा आम्हाला तुमचा बैल झोपायला पाहिजे. मग त्याच्या बारीत गेल्या वर्षी बरेच घाट काढले त्यांनी. जिथं जाईन तिथं पहिल्यात फायनल व्हायची, दुसऱ्यापर्यंत पहिल्या दुसऱ्यात फायनल पण व्हायची. बैल वरटेकच पळायचा. त्याच्या संग तो जवळेकरचा होता, काय रे त्याचं नाव, रायबा होता, रायबा.
रायबा.
मग रायबा नंतर नंतर आहे ना रिटायर झाला. मग रायबाला कमी झाला पळायला. आता इंदुरीच्या घाटामध्ये बैल झोपली. इंदुरीच्या घाटात बैल झोपल्यावर रायबा कमी झाला. त्यांना वाटलं का वजीर कमी झाला. मग ते त्यांनी व्हिडिओला पाहिलं. व्हिडिओला पाहिल्याच्या नंतर नाही म्हणले रायबा कमी झाला. मग त्यांनी काय केलंय ना, कुरुळीच्या मुऱ्याचा बैल आणला. त्याचं नाव काय होतं, सूर्या म्हणून बैल आणला. सूर्या म्हणून बैल आणला लगेच, आणि बैलाचा आहे ना बैल डाव्या खांदी पळत होता. मग त्या घाटात आहे ना तो सूर्या म्हणून बैल होता, तो उजव्या डाव्या खांदी पळत होता. मग याला खांद बदलून उजव्या खांदी टाकला. उजव्या खांदी टाकल्यावर यांनी बारी टाकली. परत दुसऱ्यांदा परत झोपला, इंदुरीच्या घाटात बारी बसवली त्यांनी परत. मग तसा सलग लांडग्याच्या बारीवर नाव बैल पळत होता आपला बैल आतापर्यंत. गेल्या वर्षी सतत सारखा उन्हाळभर बैल पळवला आकाशीच्या.
आपला वजीर बैल आहे, आता कोणकोणत्या बैलांबरोबर पळायला घाटामध्ये?
तर आपला पहिला स्टार्टिंगचा घाट आहे ना याचा बांबुलीचा घाट होता. त्यामध्ये आहे ना आमचे पाहुणे होले किसन नामदेव होले यांच्या बैला संघ जुळक्या बैला संघ पळाला.
हम्म. हम्म.
त्याच्यात पण बारी झाली. त्याच्यानंतर आहे ना टाळगाव चिखलीमध्ये आमचे मावळणीचं पोरगे तानाजी बबन पडवळ त्यांच्या नाव बजरंग तानाजी बजरंग बबन पडवळ यांच्या नावावर गाडा पळाला.
हम्म.
तिथं सरपंच बैल झोपला होता. तिथं पण बारी पहिल्याच झाली सरपंच बैलावरती. त्याच्यानंतर दानगरे संघ झोपला नाही का, दानगरे संघ झोपला, तिथं पण बारी पहिल्याच झाली. त्याच्यानंतर आमच्या इथला बोधलेबा बैलगाडा संघटना आमच्या बोधलेबाच्या नावावरती एक इथं गाडा झोपतो आमच्या वाडीवरला. त्याच्यामध्ये तो 27 लाखाचा चित्त्या होता. त्या चित्त्या संघ झोपला, तिथंही बारी पहिल्याच झाली पाईटमध्ये. त्याच्यानंतर गणेश गाडे बैल आपला त्या सदाशिव महिपती लांडगे त्या बैला संघ आहे ना, त्या रायबा संघ बैल झुपायला लागलो. तर तुम्हाला सांगतो मरकळ इकडं कुठला घाट आहे इकडचा, उंच खडक, उंच खडक इथं परत आपला इथं पेठ ह्या घाटामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारच्या बाऱ्या त्यांनी काढल्या. इंदूरच्या घाटामध्ये सुद्धा सदाशिव महिपती लांडग्याच्या नावावरती बारी आपला याचा कुरुळीचा मुऱ्यांचा आहे ना सूर्य होता, त्या सूर्या संघ त्यांनी तिथं पण एक नंबरमध्ये बारी बसवली. त्याच्यानंतर गणेश गाड्याच्या बायला संघ 2-3 घाट पळवला, त्याच्यात सुद्धा घाटाचा राजा यायला घालते कुठं पडवळ माळुंगेमध्ये ना घाटाचा राजा झाली, फायनल मारली, तिथं मी पहिल्या नंबरमध्ये बारी झाली. त्याच्यानंतर 2-3 घाट याच्या संघ झालं, चिम्या बायला संघ त्या गणेश घाटाच्या बायला संघ झाले, तिथं पण मस्तपैकी 2 ते पहिल्याच बाऱ्या केल्या, त्याच्या संघ 2-3 घाट आम्ही झोपला बैल. त्याच्यानंतर खिलाऱ्याच्या बैला संघ झोपला याला कुठं वापगावला, तिथं पण चांगल्या प्रकारची बारी झाली, तिथं बी पहिल्याच बारी झाली आपला बाराडी खिलारीचे, तिथं पण मस्तपैकी बारी झाली चांगली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो गुळाणीला आहे ना, गुळाणीला आहे ना राजशेठ जवळेकर आणि कैलासवासी सदाशिव महिपती लांडगे यांच्या नावावर बारी झोपली होती गुळाणीमध्ये. तर गुळाणीमध्ये याचा जवळेकराचा आपला काय तो शंभू आणि वजीर जोकटात होते. तर तिथं अशी बारी झाली जोरात, एक नंबरमध्ये बारी बसली आणि घाटाचा राजा 11 सेकंद 59 मिली पॉईंट घाटाचा राजा म्हणून तिथं पारितोषिक पटकावलं त्यांनी.
वजीर बैलाची एखादी इच्छा असेल की वजीर बैल आपला ह्या बैलाबरोबर पळावा असं तुमची एखादी इच्छा राहून गेली असेल, ह्या बैलाबरोबर आपला बैल पळावायला पाहिजे होता?
आता वजीर आम्हाला आहे ना मण्याबरोबर आमची इच्छा होती म्हणजे बैल पळावा मण्याबरोबर एक घाट तरी बैलाची आमची तेवढी एक इच्छा आमची राहिली.
काही बोलणं वगैरे झालं का तुमचं की मण्याबरोबर पळावा बैल असं?
हा पळ आमचं झालं होतं, आम्हाला म्हणले 2 घाट झाल्यानंतर बघू म्हणले आपण, पण तो आम्हाला वेळच नाही भेटला. आणि यावर्षी झालंच असतं योग कसा तरी, पण ते राहिलं नाही आता, ते बोलून फायदा नाही.
तर खरंच दादा मण्याबरोबर भरपूर bailgada malak होते की त्यांची इच्छा राहून गेलेली आहे की मण्याबरोबर ते आपला बैल पळावा. आणि ज्यावेळेस मन्या गेला होता तर मन्या गेल्यानंतर ना संपूर्ण महाराष्ट्राला हळहळ लागली होती नेमकी की दसक्रियाला जर बघितले तर अफाट गर्दी होती सप्तहिंद केसरी मन्याच्या, एक प्रचंड प्रमाणात मन्याचे फॅन फॉलोअर्स होते. तर आपला वजीर आहे, वजीरची पण थोडीशी एक इच्छा राहून गेली मन्याबरोबर पळण्याची आणि तो योग एक जुळून पण आला होता.
हो.
आणि आता एक दोन शब्द सांगा मन्या बैलाबद्दल थोडेसे आम्हाला.
अहो मण्यामध्ये ना गेल्या वर्षी आमची एवढी इच्छा होती मन्या संघ बैल झोपावं म्हणून, पण नाना काय म्हणले, आपण एक दोन घाट होऊ द्या, दुसरा घाट होऊ द्या, तिसरा घाट होऊ, आपण झुपू म्हटले. पण ती इच्छा आमची अपुरी आली. मन्या बैल म्हणजे ना, ज्याप्रमाणे घरातील एखादा सदस्य असतो आणि त्या सदस्याचा कसा सदस्य त्या कुटुंबाचा कारभार पाहिला जातो त्या सदस्यानी, तशा प्रकारे जवळ कुटुंबाचं आहे ना, म्हणजे मन्या म्हणजे घरातला सदस्य. आणि दुर्दैवे अजून मन्याचं लगेच जाण्याचं वय नव्हतं, पण काळाने झडप टाकली, त्याला घेऊन गेलं, तिथं कुणाचं काही चालत नाही. आणि मन्या म्हणजे खरोखरच अख्ख्या महाराष्ट्राला मन्याबद्दल हळहळ लागली. तुम्हाला सांगतो, मन्याचा जर असं विषय जर काढला तर अक्षरशः डोळ्याला टेपायतात. आणि नाना आहे ना, नानाला मन्याची जर आठवण काढली तर नानाच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी येते. मन्या बैल म्हणजे. आणि आजही तुम्हाला सांगतो, मन्याचं काही काही ठिकाणी आपण कसं देवाला जपलं जातो, देवाचे फोटो वगैरे ठेवले जातो, असंही अजूनही काय त्यांच्या त्यांनी ना मन्याचे फोटो घरात लावलेले आहेत पहा मन्याबद्दल.
बरोबर आहे, कारण जिथं जाईन तिथं मण्याचे आपल्याला फोटो दिसतात.
हो, मन्याचे फोटो आहेत. हो,
आणि आता त्या दिवशी गुळानी गावची एक यात्रा होऊन गेली सटवा जीवाच्या, आणि त्या यात्रेच्या निमित्ताने आपला वजीर बैल आणि मण्याच्याच दावणीचा असणारा आपला शंभू बैल, एक मण्याच्या आशीर्वादाने एक खूप मोठी इच्छा पूर्ण झालेली की त्या घाटामध्ये देवाच्या स्वरूपामध्ये आपला जे नंदी पळाले एक प्रकारे आकर्षक बारी आणि घाटाचा राजा बारी, जे गर्दी होती घाटामध्ये ती प्रचंड प्रमाणात होती आणि अक्षरशः घाटामध्ये टाळी झाली घाटामध्ये.
शंभू शंभू. हो हो, टाळ्या झाल्या. हो,
तर काय सांगसान त्या बारीबद्दल त्या इच्छा?
आता त्या दिवशीच्या बारीबद्दल सांगायचं म्हटलं ना तर खऱ्या अर्थानं आहे ना, आता आमची जी इच्छा होती मन्या संघ झोपण्याची, ती मन्यानी गुळाणीच्या घाटामध्ये आहे ना, त्या मन्याच्या नावाखाली शंभू संघ आम्हाला ते बैल झोपायची इच्छा होती ती फिटली गेली. आणि तो जे आनंद होता त्या घाटातला तो खूप वेगळाच होता. आणि सगळे लोक बारीपेक्षा त्यांच्या ह्याच्यापेक्षा सगळे लोक त्या मन्याचा आशीर्वाद, मन्याचा आशीर्वाद म्हणून मन्याने ही जी घाटाचा राजाबारी झाली ही मन्याच्या कृपेने झाली असं आम्ही समजतो.
ज्या दिवशी वजीर घाटात येणार होता त्या दिवशी असं कुणाला वाटलंच नव्हतं की वजीर नक्की कोणाचा आहे, हा वजीर नक्की कोण आहे, अशी लई चर्चा होती की वजीर नक्की कोणाचा आहे. तर काय सांगसान आज?
आता वजीर आहे ना, तुम्हाला सांगतो, वजीर जरी नावानिशी घाटात ओळखीत होती, पण वजीरचा मालक कोण आहे हे कोणी ओळखीत नव्हतं. तर वजीरचा मालक आहे ना, आम्ही आमचे बंधू हिरामन बबन बदाले किंवा आमचे थोरले बंधू वनराज बबन बदाले, ह्या बदाल्याचा बैल नंतर आता लोक ते ओळखले जातात. आणि त्या दिवशी अक्षरशः बैल आहे ना साहेब आजारी होता, पण तरी पण काय म्हणले, नाही बैल आम्हाला झोपायचा, आपली इच्छा पूर्ण करायची. आणि नानांनी सुद्धा काय म्हणले का बाबा माझी इच्छा पूर्ण झाली, गुळाणीच्या घाटात सटोजीबाने आमचं काहीतरी गारानं ऐकलं असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे, कारण सटवा जीवाचं एक प्रकारे
हो, आणि खूप मोठं सत्व आहे सटोजीबाचं.
काहीच म्हणायला हरकत नाही सटवा जीवाचं, कारण बरोबर.
हो, आणि मानेची कृपा आहे.
अक्षरशः बैल आजारी होता त्या दिवशी, तरी सुद्धा बैलांनी आपल्या एक नंबर मध्ये बारी बिडवली म्हणजे बिडवली आणि खरंच टाळ्या झाल्या घाटात.
हो हो हो
एक प्रकारे म्हणजे खेड तालुका नाहीतर पुणे नगर जिल्ह्यामध्ये मनाचाच एक प्रकारे आशीर्वाद
आणि मनाचाच आशीर्वाद लागला.
हो.
लागून गेलेला. वजीर बैलामधले काही गुण सांगा आम्हाला की वजीर बैलाचे हे गुण चांगले खूप.
वजीर बैलाचे गुण एवढे भारी आहेत ना, मारीत नाही तो, मारीत नाही. आता त्याची एवढी तब्येत आहे पण असं कधीच कोणाला धावून नाही गेला, लात नाही मारणार, मारणार नाही. खायला पण असं एकदा शांत आहे ना, काही टाका तुम्ही त्याला ते खाणार तो काही पण. आणि असं कुणीकडे जिकडे तुम्ही काढसाल ना, कुणीकडेही काढा तुम्ही, आता कुणीकडे खालती काढा वरती काढा, कुणीकडे जिकडे काढीन ना तिकडे बैल असा गोड्यासारखा टपाटप चालणार. कुणी असा म्हणजे असा आळस नाही करणार तो, म्हणजे असं कोण जिकडे निघाल तिकडे निघणार, लात नाही मारीत काय नाही. गरीब तुम्ही आता त्याच्या पार पाय घालून जा तरी लात नाही मारणार तो. बारीक पोरांनी धरलं पोरांनी धरलं तरी मारीत नाही. आता लोकांना वाटतं बैल एवढा तब्येत आहे, एवढा हे रागीट आहे, तो मारणार, तो अजिबात धक्का सुद्धा लावित नाही तो.
दादा नमस्कार, आपलं नाव काय,
नमस्कार. माझं नाव सागर लक्ष्मण जाधव, मुक्काम पोस्ट खर्शी, तालुका जावली, जिल्हा सातारा.
बैलाचं नाव?
बैलाचं नाव मल्हार.
दादा आपला मल्हार बैल आहे, या मल्हार बैलाची आम्हाला थोडक्यात माहिती द्या, थोडासा इतिहास सांगा मल्हार बैलाचा.
हा मल्हार बैल आमच्याच गावाशेजारून कुडाळ म्हणून गाव आहे, तिथून हा घेतलेला आहे. ह्याला आमच्या घरी नंद्या नावाचा एक बैल आहे, जुना बैल आहे. बंदीच्या आधी मोठा लक्षा सोन्या यांच्याबरोबर पळालेला, त्या बैलावर ह्याला शिकवलेला आहे. आमच्या तिकडे छकडीत पळतो, छकडीत एक दोन फायनल केली ती. त्यानंतर मुंबईत 10-12 बिनजोड बी केलेले आहेत. आणि आता आमची ओळख असल्यामुळे, मित्रसंबंध असल्यामुळं घाटात पळवायसाठी आणलेला आहे.
बैलाची खासियत काय आपल्या,
बैलाची खासियत म्हणजे पब्लिकवर जास्त पळतो.
कोणत्या खांदी पळतो हा?
हा दोन्ही साईडनं पळतो.
मल्हार बैलाची जात कोणती ती?
मल्हार बैल काजळी खिलारमध्ये मोडतोय.
आता दाताला कसा आहे?
दाताला हा 4 दात आहे.
आता तिकडे शिस्तीला कसा होता म्हणजे?
शिस्तीला फार चांगला आहे, खाली शांत उभा राहतो आणि खालनंच जास्त पळतो.
आता चार बैलामध्ये पळायला आणलं इकडं
हा 4 मध्ये पहिलामध्ये पळायला आणलेला आहे.
बैल. आता आपला तिकडे पळतो, त्याचं तळातलं स्पीड कसं आहे आता?
तळातलं स्पीड भरपूर आहे.
किती मीटर पर्यंत जास्त स्पीड धरतो?
तो खालून जितकं पुढं पळायला अंतर लागेल तेवढं जास्त स्पीड धरतो.
म्हणजे तो चार बैलामध्ये 100% काम करेल.
4 बैलामध्ये तो 100% पळणार.
मी लवकरच आम्हाला घाटात पाहायला भेटेल.
तुम्हाला हा लवकरच बैल घाटात बारी लावलेली बघायला भेटेल.
वजीर बैलाचा व्यायाम कशा प्रकारे असतो मधल्या काळामध्ये, यात्रा ज्यावेळेस बंद असते त्यावेळेस?
त्यावेळेस आम्ही त्याला 2 किलोमीटर 3 किलोमीटर चालायला नेतो रोज. रोज सकाळी इथून बदरवाडी, बदरवाडी, मेंढेवाडी, मेंढेवाडीवरून इथं परत आपल्या गोठ्यावरती आणतो रोज सकाळी.
2 किलोमीटर चालवतच रोज.
हा 2-3 किलोमीटर चालत.
आता बैलांना खुराक कसा असतो तुमचा डेली?
बैलांना आपलं जे आहे कडबा आहे, बाकी हिरवं असतं आणि रतीब असतं आपलं, उडीद डाळ भिजून रोज थोडी थोडी आणि गुळ थोडा चारतो आम्ही.
तर 4 वाजलेले होते दुपारचे, बैल आपली 4 वाजता बाहेर आपले इथं एक बाबळीचं झाड आहे, बाबळीचं झाडाखाली इथं सावली आणि इथं एक माती आहे, म्हणजे नाही का ही मातीवरची एक प्रकारे बैलांना ऊब भेटती नाही का, मातीची जी ऊब असते बैलांना ती एक प्रकारे भेटती, ही कुठं अशी भेटत नाही.
हा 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 ती भेटते.
कारण ज्या मातीच्या उबीमध्ये जी एनर्जी असते ना ती खरंच ती बैलासाठी खूप चांगली असते.
ती कशात नाही.
त्याबद्दल काय सांगसान तुम्ही?
आणि ते बरोबर आहे मग, कारण की मातीमध्ये जो बैल राहतो ना त्याच्या नख्या ह्या प्रॉपर राहत्यात, कडक राहत्यात आणि बसल्यानंतर त्यांना आराम चांगला भेटतो मातीमध्ये. मातीमध्ये ते निवांत लोळतात आणि जागा खुली असते मातीमध्ये. आणि गोठ्यात म्हणजे अपुरती तेवढीच जागा असते आणि त्याच्यावरती त्यांना ते बसत नाही जास्त म्हणजे. आणि बाहेर मातीवरती म्हणजे मोकळ्या मैदानात राहतात चांगल्या प्रकारे.
वजीर बैलाचा एखादा अविस्मरणीय क्षण की खरंच आज बैल मालकासाठी पळाला,
याचा पहिला जो इंडियाचा घाट नाही, इंदुरीचा घाट, इंदुरीच्या घाटात बारी पडली आणि बारी पडली आणि मोऱ्याचा बैल आणला सूर्या. तेव्हा आम्हाला 100% गॅरंटी होती का हा आपली हे राखणार. त्याच्यामुळे इंदुरीचा घाट आहे ना, डबल बैल झोपल्यावर इतका बैल पळाला, बारीच भेटवली त्यांनी डबल झोपून.
त्यावेळेस किती वारी आलती आपली
त्यावेळेस मला वाटतं काहीतरी 11 किती 11.70 झाले.
अविस्मरणीय क्षण?
हा, खान बदलून,
खांद बदलून, खांद बदलून, खांद बदलून.
खान
म्हणजे तसा खांब बदलून म्हणजे दोन्ही खांदी पळतो म्हणजे.
हा नाही, एकच खांदी पळत होता, डाव्या खांदी आम्ही, पण डाव्या खांदी पळत असल्यामुळे तो दुसरा बैल बी डाव्या खांदी भेटला. मग अशोक लांडगे काय म्हणले की बुवा मामा आपण काय करू, याला उजव्या खांदी टाकू. तर आम्हाला गॅरंटी होती हा पळणार, ह्याला कोणत्या खांदी टाकला तरी पळणार. मग काय केलं, खांद बदलून आहे ना सूर्यासंघ उजव्या खांदी टाकला. उजव्या खांदी टाकल्यावर चांगली कडक बारी ठेवून दिली त्यांनी, मस्त बारी झाली. आम्हाला गॅरंटी होती हा बारी टाकणार म्हणून.
आपला वजीर बैल बेरड म्हैसूर मध्ये येतोय, तर बेरड म्हैसूर जातीबद्दल काय सांगसान की आपल्या दावणीला आता बेरड म्हैसूरचा वजीर बैल आहे, तर त्याबद्दल काय सांगसान आज?
हो, बेरड जातीचा बैल आहे ना, खुरात निबार असतो, शरीरात निबार असतो आणि त्याला कुठल्याही प्रकारचा आजार बिजार जास्त होत नाही. तो आपण कसं म्हणतो बेरड, बेरड जातीचा बैल ना शरीराने निबार असतो, दांडगा असतो, तो काय काय हटत नाही, तो भक्कम बैल असतो. आणि दुसरी जर आपण म्हणलो ना जात समजा माणदेशी म्हणा किंवा जास्त खिलार म्हणा, तर त्यांना ते हवामान सोसत नाही, त्यांना ऊन सोसत नाही, त्यांना ते खाली पायात सुद्धा आहे ना जरा असे म्हणजे कौ असतात. तसे ह्या जातीचा बैल आहे ना, नख्यात काळा असतो, हातापायात दांडगा असतो, शरीराने दांडगा असतो, त्यामुळे तो बेरड जात समजली जाते, मिक्स सारखा जो असतो तो. आता ना म्हैसुऱ्या आपण बेरड कसं म्हणतो, प्युअर म्हैसुऱ्या वेगळा आणि बेरड जातीचा बैल वेगळा. तर बेरड जातीचा बैल आहे ना, शरीराने अंगाने दष्टपुष्ट असतो तो, असा बिंदास असतो.
आता तुमचा अनुभव काय सांगतो की घाटामध्ये जी बैल पळतात, काही खिल्लार जातीची, काही गावरानमध्ये, तर काही बेरडमध्ये काही असतात. तुमचा अनुभव काय सांगतो, पळणारी बैल कशी असतात?
आता तुम्हाला सांगतोय ना, गाड्यामध्ये पळायची झाली ना तर फार बाधिक बैल म्हणले तरी पळाले तरी ती पळतातच, पण त्यातून पळे जनावर जर म्हटलं ना तर त्याचे शरीर, त्याच्या नख्या, त्याचे हातपाय, त्याचं पोळ, पुढची पोळ, शेपूट, हे सगळं जर निरखून घेतलं तर बैल हा गाड्या 100% पळतोच. काय त्याचं तर शरीर असं शेपटात सुद्धा बैल एकदम असा पातळ पाहिजे, पोळी सुद्धा असा पातळ पाहिजे, कातीनी पातळ पाहिजे, शरीराने असा दांडगा पाहिजे चांगला. म्हणजे जरी हाईट बीट नसेल, तब्येत नसेल, पण असं शरीराने चांगला पाहिजे, असा भरभक्क.
आता वजीर बैल आहे, घरचा स्वभाव कसा आहे बैलाचा?
घरचा स्वभाव त्याचा एवढा शांत आहे ना, तुम्ही आताही सोडून न्या बांधा, काही हलणार नाही, मारणार नाही, धावणार नाही, शांत खाणार, एक जागा बसणार. तुम्ही आता त्याला आवाज द्या इकडे म्हणा, अंगावर या, परत अंगावर येऊन तुमच्या चोळायसाठी ना तुम्ही जर म्हणला ना इकडे सर इकडे सर, तर तुमच्या अंगावर येणार पार, म्हणजे इतकं गुणी बैल आहे तो.
घाटात गेल्यानंतर कसं असतं?
घाटात गेल्यावर सुद्धा शांत आहे, मारणार नाही काय नाही, शांत उभा राहणार, असा वळवळ करणार नाही किंवा असं माणसाला तोडवणार नाही, पाडणार नाही. गाड्याला जुपाई जरी घेतला ना तरी तो हुसळणार नाही, हुसळला तरी रिटून पुढे येणार, पण असा उडून टापा बिपा नाही मारीत काय नाही, तोडवणार नाही कोणाला काय नाही, असा रिटून येणार पुढं.
भरपूर बैल बघितलेली आहे. आपला वजीर बैल मी बऱ्याच बैलांबरोबर पाहताना बघितलेला आहे. बैलाची शिस्त जर बघायला गेली तर एकदम शिस्तीत पळतोय बैल, त्याबद्दल काय सांगसान?
हो, आता तुम्हाला एक सांगतो, बैल आहे ना हा, तर बैल जर आपण झोपला ना तो बैल खेळायलाच चालणार, बैल आत दांडीला पडणार नाही. दुसरी गोष्ट शिस्तीत सरळ पळणार, आणि ते सरळ पळतो, सरळ पळल्यामुळे घड्याळ येतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, रेटारेटी करीत नाही, पळाला ना तो दुरीतच पळणार, असा दुसऱ्या बैलाला दाबणार नाही, रेटणार नाही, खुला बैल पळतो, दांडीला बैल लागणारच नाही बैल. आता त्या दिवशी तुम्ही पाहिलं ना गुळाणीमध्ये दोन्ही बैल कशी अजिबात दांडीला नाही आली, दांडीमध्ये अंतर ठेवून पळत होती गुळाणीमध्ये शंभू आणि वजीर, दांडीला अशी स्पर्श सुद्धा नाही केला त्यांनी, खुली बैल पळत होती.
हा.
खुली बैल पळाली म्हणजे रान निघात आणि गाड्याला येतं. आणि दोन्ही बैल जर रेटा रेटी जर केली तर याच्याकडे रेटा रेटीचा विषयच नाही, हा बैल कधीच रेटणार नाही, आत दांडीला अंग सुद्धा लावून घेणार नाही, खेळोच बैल चालणार.
वजीर बैल आता बरेचसे घाट बघितले, खूप पळतोय वजीर बैल. तुमची एखादी इच्छा असेल की ह्या बैलाबरोबर आपला वजीर बैल पळावा, की आता चालू सीझन मध्ये जी बैल पळतात त्याच्याबरोबर?
आता ते बारक्या भावाची अशी इच्छा आहे का डी साम्राज्य ग्रुपचा जो आहे गरुडा, त्या गरुडा संघ एकदा बैल पळावा अशी त्याची इच्छा आहे.
गरुडा.
चांगलं आहे, कारण गरुडा पण बैल खूप चांगला आहे. पुणे नगर जिल्ह्यामध्ये टॉपचा बैल आहे. डी साम्राज्य ग्रुपचं खूप मोठं नाव केलेलं आहे. तो पण बेरड म्हैसूरमध्ये येतोय.
हो.
आपण बेरड म्हैसूरमध्ये एकदा जर ही जोडी जर पळाली तर खूप एक इच्छा राहील बैलगाडा शौकीनांची किंवा मालकांची, ही एक जोडी पळावा अशी आमची पण एक इच्छा राहील.
हो. मग आमची पण तशीच इच्छा आहे का गरुडा संघ एकदा बैल पळावा.
चालतंय, धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिली आपल्या वजीर बैलाबद्दल. येणाऱ्या पुढील बैलगाडा शर्यतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हे बघा, तुम्ही पण एवढ्या लांबून इथं आला, आमची मुलाखत घेतली, आम्ही तुमचं आभार मानतो. तुम्ही इथपर्यंत आला, कष्ट घेतले आणि आमच्या बैलाची मुलाखत तुम्ही घेतली. तुमचे आम्ही आमच्या बैलाच्या कुटुंबाच्या वतीने आम्ही तुमचे आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. तुम्ही इथपर्यंत येऊन श्रम घेतलं आणि आमच्या बैलाची मुलाखत घेतली, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.